कल्पना करा, रस्त्यानं जात असताना अचानक मागून कुणीतरी आलं आणि डोक्यावर बंदूक ठेवली तर काय होईल? हातापायाला कापरं सुटेल की नाही? असाच काहीसा प्रकार राजधानी दिल्लीत एका व्यावसायिकासोबत झालाय. हा व्यावसायिक रस्त्यानं जात होता, त्यानंतर मागून एक व्यक्ती अगदी शांततेत आला. त्यानं या व्यावसायिकाला गाठलं आणि सरळ डोक्यावर बंदूक ठेवली. या व्यावसायिकानं प्रतिकार करायचा प्रयत्न केला, मात्र त्या बहादरानं बंदुकीचा धाक दाखवत बॅग हिसकावून घेतली. त्या बॅगमध्ये तब्बल 80 लाख रुपये होते. व्यापाऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत चोरानं पळ काढला. व्यावसायिक मात्र शेवटपर्यंत धक्क्यातच होता. महाराष्ट्रामध्ये खंडणीखोरांचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. पुणे, Beed पाठोपाठ आता ठाण्यात सुद्धा खंडणीखोरांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. मुरबाडमधील सरळ गावात एका बार मालकाला खंडणीच्या कारणावरून मारहाण करण्यात आली. 3 गुंड एका बारमध्ये घुसलेत, पार्टी करायला नाही तर खंडणी उकळण्यासाठी. बार मालकाकडे त्यांनी दारूऐवजी पैशाची मागणी केली. बार मालकानं पैसे द्यायला नकार दिला, त्यामुळे 3 गावगुंडांनी बांबूच्या साहाय्यानं या मालकाला मारहाण करायला सुरुवात केली. एकाच्या हातातून बांबू पडला, मात्र त्यानं मारायचं काही थांबवलं नाही. मालकाची कॉलर पकडली आणि बेदम मारहाण केली. महाराष्ट्रात अशा गावगुंडांची दहशत संपवण्याचं आवाहन गृह खात्यापुढे आहे. उत्तर प्रदेशातल्या या गुंडांचा हा पराक्रम बघा. ऐपत नसताना सुद्धा ते दारू पिण्यासाठी आले होते. दारूच्या दुकानात आलेल्या या गुंडांनी मॅनेजरकडे फुकटात दारू मागितली. साहजिकच त्यानं नकार दिला, मात्र हा नकार ऐकताच नाराज झालेल्या या गुंडांनी मॅनेजरला बेदम मारहाण केली. त्याच्याकडची रोकड आणि सोनसाखळी लुटून पळ काढला. आता या फुकट्यांचा शोध police घेत आहेत. दारू पिणं मुळातच वाईट, पण फुकटात दारू पिणं कसं त्याहून वाईट असतं हे police त्यांना आता शिकवतीलच. अति केलं किंवा संयम सोडला की रंगाचा बेरंग होतोच, हे अनेकदा आपल्यापैकी अनेकांनी अनुभवलंय. विविध रंगांची उधळण करत होळी साजरी होत असताना उल्हासनगरात भाच्याचा वाद झाला आणि त्या वादातून मामावर प्राणघातक हल्ला झाला. भाच्याचा वाद झालेल्या तरुणांनी बाईकवरून निघालेल्या मामाला भर चौकात अडवलं, त्याच्याशी वाद घातला. त्यानंतर काही कळायच्या आतच मामावर लोखंडी रॉडनं जीवघेणा हल्ला केला. वेळीच धोका ओळखून मामा तिथून जीव वाचवण्यासाठी पळाला.
तरी सुद्धा त्याच्या डोक्याला गंभीर इजा झालीच. हल्लेखोरांनी 10,000 रुपये हिसकावून नेल्याचा सुद्धा आरोप या मामानं केलेला आहे. मंडळी, सध्या देशात हिट अँड रनच्या घटना सर्रासपणे आपल्याला ऐकायला मिळत आहेत. ही घटना थोडीशी वेगळी आहे. ही दृश्य इतकी भयानक आहेत की कुणाच्याही काळजाचा थरकाप उडेल. ही दृश्य आहेत उत्तर प्रदेशच्या बिजनौरमधली. यावेळी फुटपाथवरून चालणाऱ्या एका महिलेला चारचाकी गाडीनं जोरदार धडक दिली. यामध्ये महिलेचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की महिलेला धडक दिल्यानंतर जवळपास 50 फूट फरफटत नेलं गेलं. दरम्यान महिलेच्या पतीनं तिला मोटरसायकलवरून उतरवून पंपावर तो पेट्रोल भरण्यासाठी गेला होता आणि त्याचवेळी हा अपघात झाला. मात्र मृत महिलेच्या नातेवाईकांनी तिच्या पतीच्या मित्रावर अपघाताचा आरोप लावलाय. नातेवाईकांनी एसपीकडे या संदर्भात कारवाई करण्याची मागणी केली आहे. आवरा वेगाला सावरा जीवाला असं लिहिलेले रस्त्याच्या कडेचे अनेक फलक आपण स्वतःच्या जीवाची काळजी घेण्यासाठी वाचले पाहिजेत, पण इतरांची सुद्धा काळजी घेणं यावेळेला महत्त्वाचं असतं. हे बहुतेक गुजरातच्या उपलपेटाजवळ भरधाव वेगात जाणाऱ्या कार चालकाला माहीत नसावं, कारण तो फक्त सुसाट निघाला नव्हता तर उलट्या बाजूनं सुद्धा चालला होता. त्यामुळे त्याच्या कारची धडक समोरून येणाऱ्या बाईकला बसली, ज्यावर एक कुटुंब प्रवास करत होतं आणि शिष्यवृत्तीची परीक्षा दिलेल्या लेकीसह पालक घराकडे परतत होते. मात्र हे कार चालकाच्या चुकीमुळे तिघेही नाहक जखमी झालेत. रस्त्यावर लावलेले अनेक फलक आपण पाहत असतो आणि अशा वेळेला रस्त्याचं काम सुरू आहे हे लक्षात घेणं अपेक्षित असतं. वाहनं पुढे सांभाळून चालवायला हवीत याची काळजी चालक अशा वेळी घेतात. पण हे फलक नसतील तर बदलापुरातील या घटनेप्रमाणे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यात एखाद्याच्या जीवावर सुद्धा हा अपघात बेतण्याचा अंदाज आहे. वांगणी बदलापूर रस्त्यावर कारनं बाईकला जोरदार धडक दिली, त्यामध्ये तिघजण जखमी झाले. रस्ता बनवणाऱ्या कंत्राटदाराचा निष्काळजीपणा यामध्ये समोर आलाय आणि त्यामुळे प्रवाशांचे जीव टांगणीला लागल्याचा आरोप स्थानिक करतायत. जास्त नफा कमवायच्या नादात जीवाला धोका निर्माण करणाऱ्या या कंत्राटाविरुद्ध कारवाईचा रेड सिग्नल police कधी दाखवणार असा सवाल नागरिक करतायत.
दुचाकीवरून पडल्यामुळे तरुण गंभीर जखमी झालेला आहे आणि रस्त्यावरून घसरलेला आहे. होळीचा सणच बेभान आणि बेधुंद होऊन मजामस्ती करण्यासाठी ओळखला जातो, पण धमाल मस्ती तोपर्यंतच करावी जोपर्यंत ती जीवाभोवती येत नाही. असाच काहीसा प्रकार व्हिडिओत दिसतोय. ही दृश्य बघून तुमच्याही अंगावर काटा येईल. दृश्य लखनौमधली आहेत. होळीच्या दिवशी अगदी मदमस्त होऊन गाडी चालवणारी ही व्यक्ती पहा, आपल्याच धुंदीत गाडी चालवत जाते आणि व्यक्तीचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं की तो थेट रस्त्यावर घासत गेलाय. इतक्यात समोरून एक गाडी आलेली आहे आणि हा युवक त्या गाडीला गंभीरपणे जाऊन आदळतो. या गाडीवरील ती मंडळी सुद्धा भांबावलेली पाहायला मिळतात. नेमकं काय घडलं आणि कसं झालं याचा विचार करताना ही मंडळी पाहायला मिळतात. तुम्ही जर असं बेभान होऊन गाडी चालवत असाल तर सावध व्हा. आयुष्यात दिशा चुकली की त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात, मग ती दिशा निर्णयाची असो किंवा मार्गाची. असाच काहीसा प्रकार मुंबईमध्ये घडलाय. या व्हिडिओमध्येच पहा, मुंबईतल्या एल्फिन्स्टन पुलावर एसटी आणि दुचाकीचा अपघात झाला. त्याचं झालं असं की दुचाकीस्वार त्याच्या योग्य दिशेनं जात होता, पण समोरून भरधाव वेगात येणाऱ्या दुचाकीची दिशा चुकली आणि त्याचा बळी गेला. होळीनिमित्त दादरच्या फुल मार्केटमधून फुलं आणायला गेलेल्या प्रणयला अपघातात आपला जीव गमवावा लागला. त्याचे दोन मित्र अपघातात गंभीर जखमी झाले. चुकीच्या दिशेनं बस चालवणाऱ्या चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माणसांमध्ये अनेक कलागुण असतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मात्र त्या कलागुणांचा उपयोग कोणी चोरी करण्यासाठी करत असेल तर त्या गोष्टीचा नवलच. आता या व्हिडिओमध्येच बघा, हा चोरटा आपल्या कौशल्यानं दुचाकीच लंपास करतोय. कौशल्य यासाठी म्हटलंय कारण या दुचाकीला चावी नसताना सुद्धा किती शिताफीनं तो गाडी चोरतोय हे पहा. हा व्हिडिओ Gondia च्या रेल्वे स्थानकाजवळचा आहे. हा चोरटा एका चांगल्या संधीच्या शोधात आहे. जशी संधी मिळाली अगदी निमूटपणे चोर दुचाकीवर जाऊन बसला आणि ती घेऊन निघून गेला. कुणाला काही पत्ताही लागला नाही. माणसात भरपूर कौशल्य असावे, मात्र कौशल्याचा वापर चोरीसाठी मात्र होऊ नये इतकं नक्की.